आता लवकरच नवीन वर्ष येणार आहे, 2024चं आगमन होणार आहे आणि हे वर्ष आपल्या लाईफमधलं the best वर्ष जावं असं तुम्हाला वाटतंय का? मग याच्यासाठी काय करायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल गोष्ट आहे. नमस्कार, मी Smita Nirale. आपण दरवर्षी आपल्या नवीन वर्षासाठी वेगळे वेगळे रेझोल्युशन्स करतो, वेगळे वेगळे प्लॅन्स करतो आणि काही दिवसांनी ते विसरून जातो, ते प्रत्यक्षात काही उतरत नाहीत. आपण प्लॅन करतो की हे येणारं पुढचं वर्ष माझ्यासाठी खूप चांगलं जावं, भरभराटीचं जावं, माझ्याकडे सक्सेस यावा, प्रॉस्पेरिटी यावी, सुखसमृद्धी यावी. पण प्रत्यक्षात तसं होत नाही. थोड्याफार फरकाने प्रत्येक वर्ष सारखंच जात असतं, त्याच्यात फार मोठा काही फरक नसतो. हा फरक न पडण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? हा फरक न पडण्याचं कारण म्हणजे आपणच आपल्या लाईफमध्ये नवीन गोष्टी अलाव करत नाही. कुठेतरी आपणच त्याला रजिस्ट करत असतो आणि म्हणूनच आपलं लाईफ सारख्याच पद्धतीने चाललेलं असतं. प्रत्येक वर्ष येतं, नवीन वर्ष येतं आणि त्याच्या आपल्या लाईफमध्ये काही फारसा फरक पडत नसतो आणि याला कुठेतरी आपण जबाबदार असतो. हे कॉन्शियसली होत नाही, आपण मुद्दामून करत नाही. आपल्याला तर आपलं लाईफ चांगलं घडवायचं असतं, पॉझिटिव्ह करायचं असतं, प्रगती करायची असते, पण सबकॉन्शियस लेवलवर आपण ते रजिस्ट करत असतो. आपण आपल्या जीवनामध्ये नवीन गोष्टींना वावच देत नाही, त्यांना आपण अलावच करत नाही. आणि आपण आपल्या लाईफमध्ये नवीन गोष्टी आणण्यासाठी, ते अलाव करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, कोणत्या Steps घ्यायला पाहिजे, हे आता आपण याच्यापुढे पाहूया. तुम्ही या Steps फॉलो करा आणि तुमच्या जीवनामध्ये सुबत्ता, प्रॉस्पेरिटी, सुखसमृद्धी, सक्सेस हे सगळं अलाव करा, ते इन्व्हाइट करा आणि ते एन्जॉय करा. ह्याच्यासाठी काय काय Steps घ्यायला पाहिजेत हे आता आपण पाहणार तर आहोतच. आणि या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी काही Special Gift आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आपलं लाईफ प्रॉस्परस करण्यासाठी, हे नवीन वर्ष प्रॉस्परस आपल्यासाठी करण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपला मोबाईल. रोज आपण 24 तास मोबाईल वापरत असतो. मोबाईलशिवाय आपला दिवस पूर्ण होणारच नाही. पण या मोबाईलमध्ये काय काय साठलेलं आहे, काय काय स्टोअर करून ठेवलेलं आहे, जे काही स्टोअर केलेलं आहे, जे काही इमेजेस आहेत, जे काही मेसेजेस आहेत, जे काही व्हिडिओज आहेत, हे खरंच आपल्यासाठी उपयोगी पडणार आहेत का? आज त्याचा काही उपयोग होतो आहे का? की ते बघून झाले आहे आणि त्याचं काम आता झालं आहे तरीसुद्धा ते मोबाईलमध्ये तसेच आहेत.
ते जेव्हा मोबाईलमध्ये तसेच राहतात तेव्हा एक दिवशी मोबाईल हँग होतो आणि तो नीट काम करेनासा होतो आणि मग जबरदस्तीने आपल्याला ते डिलीट करावे लागतात. मग त्याच्यापेक्षा आपण रेग्युलर बेसिसवर आपला मोबाईल चेक केला आणि त्यातून नको असलेल्या गोष्टी डिलीट केल्या तर हे खूप सोपं वाटतं, खूप सिम्पल गोष्ट वाटते, पण याच्यामुळे काय होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल. ॲक्च्युली हे मोबाईलमधलं डिक्लटरिंग केल्यामुळे तिथल्या जुन्या नको असलेल्या गोष्टी निघून जातात आणि तिथे एक स्पेस क्रिएट होते नवीन मेमरीजसाठी, नवीन पॉझिटिव्ह गोष्टींसाठी. कारण सगळ्या गोष्टींमध्ये एक एनर्जी असते आणि ज्या जुन्या गोष्टी असतात, जुने मेसेजेस, मेमरीज, फोटोज, व्हिडिओज जे काही मोबाईलमध्ये असतं, ज्याची आज काही गरज नाही आहे, ज्याचं काम झालेलं आहे, ते सुद्धा एक निगेटिव्ह एनर्जी म्हणून तिथे थांबलेलं असतं. आणि जेव्हा ही निगेटिव्ह एनर्जी मोबाईलमधून निघून जाते तेव्हा तिथे पॉझिटिव्ह एनर्जीसाठी एक स्पेस क्रिएट होते. आणि जेव्हा ही स्पेस क्रिएट होते तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये आणखी नवीन इमेजेस येतील, नवीन पॉझिटिव्ह चांगल्या मेमरीज येतील आणि म्हणजेच तुमच्या लाईफमध्ये चांगल्या नवीन गोष्टी घडायला लागतील की ज्या तुम्ही कॅप्चर कराल किंवा त्याचे व्हिडिओज बनवाल किंवा त्याचे मेसेजेस असतील, हे तुमच्या मोबाईलमध्ये येतील. पण त्याच्यासाठी आधी स्पेस तर क्रिएट व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी जुन्या गोष्टी मोबाईलमधून डिलीट करा आणि तिथे एक स्पेस क्रिएट करा नवीन वर्षामध्ये नवीन गोष्टी तिथे स्टोअर करण्यासाठी. नवीन चांगले moments, happy moments, happy memories हे सगळं तुमच्या मोबाईलमध्ये स्टोअर करण्यासाठी एक स्पेस क्रिएट करा आणि या स्पेस क्रिएट करण्यामुळे तुमच्या लाईफमध्ये नवीन मेमरीज, नवीन गोष्टी घडायला लागतील, नवीन इव्हेंट्स असे व्हायला लागतील की ज्याच्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. आता जुन्या गोष्टी झाल्या, त्याचा एक्सपिरियन्स घेऊन झाला, आता आणखी आपल्याला नवीन गोष्टी आपल्या लाईफमध्ये हव्या आहेत आणि त्या क्रिएट करण्यासाठी मोबाईल डिक्लटर करा. 2024चं स्वागत करण्यासाठी आणि हे वर्ष सुखसमृद्धीचं जाण्यासाठी दुसरी स्टेप आपल्याला करायची आहे, ती म्हणजे आपलं घर डिक्लटर करायचं आहे. आपल्या घरामध्ये बरंच जुनं सामान असतं, नको असलेलं सामान असतं आणि हे जे सामान असतं याच्यातसुद्धा निगेटिव्ह एनर्जी असते. प्रत्येक गोष्टीमध्ये एक एनर्जी असते, एक तर निगेटिव्ह एनर्जी असते किंवा पॉझिटिव्ह एनर्जी असते. ज्या गोष्टी आपल्याला आता नको आहेत, तुटलेल्या आहेत किंवा त्याचं काम आता झालेलं आहे, आपण त्या बऱ्याच दिवसापासून वापरत नाही आहे आणि त्या अशाच घरामध्ये जर पडून राहिल्या असतील तर त्या गोष्टींमध्ये एक निगेटिव्ह एनर्जी असते आणि त्या निगेटिव्ह एनर्जीचा परिणाम घरातल्या एनर्जीवर होत असतो, घरातल्या लोकांवर होत असतो.
आणि याच्यासाठी घरातल्या नको असलेल्या जुन्या गोष्टी किंवा तुटलेल्या गोष्टी किंवा ज्या तुम्हाला आता काही त्याचा उपयोग होणार नाही आहे अशा गोष्टी घरातून काढून टाका, डिक्लटर करा. ते जुने कपडेसुद्धा असू शकतात, जुनं फर्निचर असू शकतं, जे आता तुम्हाला नको आहे हे तुम्ही तुमच्या घरातून किंवा तुमच्या ऑफिसमधून सुद्धा काढून टाका. तुमच्या वर्किंग डेस्कवर, तुमच्या टेबलवर काही अशा गोष्टी असतील, काही पेपर्स असतील, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही काढून टाका. तुमच्या पर्समध्ये सुद्धा बघा काही अशा गोष्टी आहेत का, जुनी बिलं, जुने कागद, काही नको असलेल्या गोष्टी तुमच्या पर्समध्ये आहेत का ते चेक करा आणि हे सगळं डिक्लटर करायला सुरुवात करा. हे डिक्लटर केल्यामुळे पुन्हा तिथे एक चांगली पॉझिटिव्ह स्पेस क्रिएट होते पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करण्यासाठी. जेव्हा तुमच्या घरातल्या जुन्या गोष्टी निघून जातील तेव्हा तिथे नवीन गोष्टी येतील, नवीन एनर्जी येईल. तुमच्या पर्समधल्या जुन्या गोष्टी निघून जातील तेव्हा तिथे नवीन एनर्जी क्रिएट होईल आणि तुमच्या पर्समध्ये पैसे येतील, अबंडन्स तुमच्या घरामध्ये येईल. तुमच्या डेस्कवर, वर्किंग डेस्कवर जेव्हा तुम्ही डिक्लटरिंग कराल तेव्हा तुमच्याकडे नवीन सक्सेसच्या अपॉर्च्युनिटीज येतील, बिझनेस अपॉर्च्युनिटीज येतील, करिअर अपॉर्च्युनिटीज येतील. अशा प्रकारे तुम्ही डिक्लटरिंग करा. जेव्हा डिक्लटरिंग होतं तेव्हाच तिथे एक स्पेस क्रिएट होते पॉझिटिव्ह गोष्टींसाठी आणि तेव्हाच आपलं लाईफ पॉझिटिव्ह वेमध्ये क्रिएट व्हायला लागतं, बदलायला लागतं. तर अशा पद्धतीने हे डिक्लटरिंग करा आणि बघा तुम्हाला कसं पॉझिटिव्ह फील होतं. हे जे पॉझिटिव्ह फिलिंग असतं, हीच पॉझिटिव्ह एनर्जी असते की जी आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी, पॉझिटिव्ह अपॉर्च्युनिटीज अट्रॅक्ट करत असते, ज्याच्यामुळे आपलं लाईफ समृद्ध होतं, सक्सेसफुल होतं, हॅपी होतं. आपलं हे नवीन वर्ष 2024 भरभराटीचं, सुखसमृद्धीचं आणि सक्सेसफुल करण्यासाठी तिसरी आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे आपलं माइंड डिक्लटर करणं. आपल्या माइंडमध्ये बऱ्याच अशा गोष्टी असतात की ज्या आता आपल्याला नको आहेत. जुन्या मेमरीज असतात की ज्या आज आपल्याला नको आहेत, ज्यांचं आपल्याला काही आता काम नाही आहे. उलट त्या मेमरीजमुळे आपल्याला निगेटिव्ह फील होतं. त्या मेमरीज आठवल्या की त्याच्यामुळे आपला मूड खराब होतो आणि त्याचा परिणाम आपल्या प्रेझेंटवर होत असतो. त्या जुन्या मेमरीज आता आपल्याला काढून टाकायच्या आहेत. काही विचार असे असतात की वर्षानुवर्ष आपण तेच विचार करत आलेलो असतो आणि आपलं लाईफ तसंच चाललेलं असतं आणि त्या विचारांमुळे आजपर्यंत आपल्याला काही फायदा झालेला नसतो. मग आता ते विचारसुद्धा सोडून द्यायचे. आपल्या माइंडमध्ये काय काय अशा गोष्टी आहेत की ज्याचा आजपर्यंत आपल्याला काही फायदा झालेला नाही. फायदा जाऊ दे, उलट आपलं त्याच्यामुळे नुकसानच होतं आहे. त्या सगळ्या गोष्टी आता आपल्या माइंडमधून काढून टाकायच्या आहेत. डिक्लटर करायचं आहे आपलं माइंड आणि आपल्या माइंडमध्ये स्पेस क्रिएट करायची आहे पॉझिटिव्ह गोष्टींसाठी. जेव्हा आपल्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह गोष्टींसाठी स्पेस क्रिएट होईल तेव्हा तिथे पॉझिटिव्ह गोष्टी क्रिएट होतील आणि आपलं लाईफ पॉझिटिव्ह होईल.
आपल्याला काय हवं आहे लाईफमध्ये हे आता आपल्या माइंडमध्ये आपल्याला क्रिएट करायचं आहे. पण आपल्या माइंडमध्ये आता जागाच नाही आहे पॉझिटिव्हिटीसाठी. मग पॉझिटिव्हिटी आपल्या लाईफमध्ये कशी येणार? आपण अपेक्षा करत असतो, प्लॅन्स करत असतो, रेझोल्युशन्स घेत असतो की आपलं लाईफ आपल्याला चेंज करायचं आहे, पण आपल्या माइंडमध्ये ती स्पेसच नाही आहे पॉझिटिव्ह गोष्टी क्रिएट करण्यासाठी. मग याच्यासाठीच आपलं माइंड आता डिक्लटर करायचं आहे. आपल्या माइंडमधल्या नको असलेल्या सगळ्या गोष्टी काढून टाकायच्या आहेत. मनामध्ये भीती असेल, गिल्ट असेल, हेल्पलेसनेस फील होत असेल, जे काही तुम्हाला निगेटिव्ह फील होत आहे हे सगळं आता आपल्याला काढून टाकायचं आहे आणि तिथे हॅपीनेस, अबंडन्स, सक्सेस या गोष्टी इन्स्टॉल करायच्या आहेत. या गोष्टी आपल्या माइंडमध्ये आपल्याला क्रिएट करायच्या आहेत आणि हेच आपल्या लाईफमध्ये आपल्याला मग ह्याच्या पुढे दिसणार आहे. अशा प्रकारे आपण आपलं नवीन वर्ष सुखसमृद्धीचं, आरोग्याचं, प्रॉस्पॅरिटीनी भरलेलं, समृद्धीने भरलेलं जे आपल्याला हवं आहे त्या गोष्टींनी क्रिएट करणार आहोत. आणि याच्यासाठी आपलं माइंड डिक्लटर करण्यासाठी होपोनोपोनो हे एक बेस्ट टूल आहे. मी माझ्या लाईफमध्ये हे वापरतच असते. मला ह्याचे अमेझिंग रिझल्ट्स मिळतात, माझ्या स्टुडंट्सना ह्याचे अमेझिंग रिझल्ट्स मिळतात आणि याच्यासाठी मी नेहमी सगळ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते की तुम्हीसुद्धा होपोनोपोनो वापरा. होपोनोपोनोमध्ये 4 सिम्पल स्टेटमेंट्स असतात. ही प्रेयर खूप सिम्पल दिसते, छोटी दिसते, पण खूप प्रोफाऊंड आहे. ह्याचे रिझल्ट्स खूप अमेझिंग असतात. या होपोनोपोनो प्रेयरमध्ये 4 स्टेटमेंट्स असतात. I am sorry, please forgive me, thank you, I love you. He prayer तुम्ही रेग्युलरली चॅन्ट करत राहा. याच्यामुळे तुमचं माइंड डिक्लटर होईल. तुमच्या माइंडमध्ये ज्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला आता नको आहेत आणि ज्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे त्या तिथून निघून जायला लागतील. फक्त तुम्हाला ही प्रेयर चॅन्ट करायची आहे आणि आपोआप तुमच्या माइंडमधली सगळी निगेटिव्हिटी क्लिअर व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला होपोनोपोनो प्रेयरबद्दल आणखी डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या फ्री वर्कशॉपमध्ये या. आणि आता 31 डिसेंबरला संडेला 7 वाजता एक असाच special Ho'oponopono manifestation workshop आहे. त्याच्यामध्ये मी लाईव्ह एक्सपिरियन्स देणार आहे. होपोनोपोनो वापरून आपण आपलं माइंड कसं डिक्लटर करू शकतो आणि कसं आपण आपलं पॉझिटिव्ह ड्रीम लाईफ क्रिएट करू शकतो ह्याचा मी याच्यामध्ये एक्सपिरियन्स देणार आहे. हे Special New Year Gift आहे, तर तुम्ही हे गिफ्ट नक्की स्वीकारा आणि हा वर्कशॉप अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करा आणि होपोनोपोनो काय असतं हे समजून घ्या. त्याचा आपल्या लाईफमध्ये आपल्याला कसा फायदा होतो, आपण आपलं लाईफ कसं पॉझिटिव्ह वेमध्ये क्रिएट करू शकतो, आपलं ड्रीम लाईफ क्रिएट करणं कसं आपल्याच हातात असतं हे सगळं समजून घ्या आणि हा एक्सपिरियन्ससुद्धा घ्या.
I hope आजच्या व्हिडिओतली ही 2024चं स्वागत कसं करायचं आणि ते भरभराटीचं आपल्यासाठी व्हावं याच्यासाठी काय Steps घ्यायच्या हे तुम्हाला कळलं असेल, आवडलं असेल. तुम्ही या Steps फॉलो करणार आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा जो फ्री वर्कशॉप आहे, special new year free workshop आहे, ह्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.